दुसरी गाडी जमते, दुसरी गाडी खेळायची आहे. रवी शेठ म्हात्रे, रवी शेठ म्हात्रे आपण जरा या. ओ जरा बघू दे, जरा दिसू दे, दिसतो मस्त आता. वा बाजूला वा. बघा सुंदर गाड्यामध्ये आपल्याला सुंदर पुणे लढत पाहायला मिळते. जिगर बास भले त्याच्यावरती बसणारा मर्दानी जॉकी ड्रायव्हर आहे. बैलां बैलांमध्ये लढत जरूर आहे, मात्र ड्रायव्हर देखील तेवढाच कस लावतोय. सुंदर गाड्या पळताय. देसाईचा ऐतिहासिक मैदान आहे, सुवर्ण महोत्सव आहे. लढत.
प्रसन्न गौरव विकास आणि पिंपळस भिवंडी सिंगल बैल साईड कुठली पण चालेल. दोन बादल्या अकरा बरोबर रोख रक्कम विरोध आणि हनुमान.